पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं. अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार. तानाशाही, बेकारी, भुखमरी पे रोक लगाएंगे. मजबूरों, मजदूर, किसानों में विश्वास जगाएंगे. बहू, बेटियां, माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ओवेस पेचकर, कोकण प्रादेशिक पक्षाचा संस्थापक अध्यक्ष संयोजक. कोकण प्रादेशिक पक्ष हे आपण कोकणचा एक राजकीय प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. कोकणी माणसाचा आवाज बुलंद करायसाठी येत्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण कोकण प्रादेशिक पक्षाचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार शकील सावंत यांची आपण जाहीर केलेली आहे उमेदवारी. कोकणी माणसाचा, कोकणकरांचा आवाज दिल्लीमध्ये संसदमध्ये आवाज बुलंद करायसाठी, याच्यासोबत येणाऱ्या पुढच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये विधानसभामध्ये कोकणी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी आपला हा राजकीय पक्ष आपण तयार केलेला आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की कोकणावरती सातत्याने अन्याय होतोय. पश्चिम महाराष्ट्राचे नेते कोकणावरती सातत्याने त्यांनी कोकणाला विकायचंच काम केलेलं आहे आणि कोकणाचा विकास अजिबात करत नाही. आपण एक बाजूला बघा, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अवघ्या चार वर्षात चारशे सहा किलोमीटरचा सातशे सहा किलोमीटरचा महामार्ग पूर्ण होतोय आणि आपला मुंबई गोवा महामार्ग अवघ्या चौदा वर्ष झाले पूर्ण व्हायचं नावच घेत नाही. हे असा आपल्या कोकणाचा डावलणारा डावलण्याचं काम हे पश्चिम महाराष्ट्राचे नेते करतायत. एका बाजूला आपल्या चिपळूणचा एक आपण मुद्दा बघूया की चिपळूणचा जो बस डेपो आहे तो दोन हजार सतरा साली डेव्हलपमेंटचा हायटेक बस डेपोसाठी त्यांनी जाहीर केलं आणि काम तसंच रखडला. रत्नागिरी बस डेपो तसाच रखडला. आणि तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही जावा एकदा बारामतीला जाऊन बघा, बारामतीचा बस डेपो जाऊन बघा, एका एअरपोर्टला लाजवेल असा बस डेपो तयार केलेला आहे. मग आपल्या कोकणात का नाही? आपले प्रस्थापित नेते काय करतायत? काय फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांची दलाली करतायत? हे खरं महत्त्वाचं आपण जनतेनं प्रश्न विचारण्याचा आहे आणि आत्ताच ती वेळ आहे, लोकसभेचा इलेक्शन आहे, सर्व आपल्या दारीवर येतील मतदान मागायला, सांगतील आम्ही हे केलं ते केलं. आता मुंबई गोवा महामार्ग लवकरच प्रगती पथावर आहे. या वर्षभरात दोन वर्षात काम सुद्धा पूर्ण होईल. हे सांगतील की आम्ही काम केलेलं आहे. तुमच्याकडे नेते येतील, पालकमंत्री येतील, वेगवेगळ्या पक्षाचे नेते येतील की आम्ही काम केलेलं आहे. पण हे आपण सांगायचं आहे आता की मुंबई उच्च न्यायालयानं आदेश दिलं म्हणून त्या महामार्गाचं प्रगती होतोय आणि याचिकाकरता ॲडव्होकेट ओ एस पेचकरांनी गेलंय, आपल्या कोकणकरांच्या वतीनं मी गेलो म्हणून तो महामार्गाचं काम पूर्ण होतोय. डेपोचा जो काम सुद्धा आहे चिपळूणचा तोही सुरुवात झालेला आहे. ते मुंबई उच्च न्यायालयाच्या याचिका दाखल केल्यामुळं आपला महापूर झाला दोन हजार एकवीसला चिपळूणमध्ये, कोणीही प्रशासन सज्ज नव्हता, जनहित याचिका दाखल केली म्हणून दोन हजार बावीस मध्ये सर्व एन डी आर एफची बटालियन इथे एकदम तैनात होती, सर्व एस पी किंवा कलेक्टर सर्व इथे तैनात होते, कारण हायकोर्टाचे त्यांचं त्यांच्यावर चपराक पडली, ताशोरे ओढले, म्हणून हे सर्व प्रशासन जाग झाला. हे कोकणवासियांना आपल्या मूलभूत सुविधेसाठी मागणी करायसाठी हायकोर्टाची पायरी चढायला लागते, हेच आमच्या कोकणवासियांचा दुर्दैव आहे. आणि जेव्हा कोर्टात कधी जातो, नेहमी माणूस कोर्टात ह्यासाठी जातो की लास्ट रेझॉर्ट, कुठेही पर्याय पूर्ण संपलेले असतात. आता आपल्या गावात फॉर एक्झाम्पल काही लफडे झाले तर आपण काय करतो, तंटामुक्तीकडे जातो आणि प्रयत्न करतो त्या लफडे किंवा काही इश्यूज झाले तर त्याला लवकरच सेटल करायसाठी किंवा काही ना काहीतरी मार्ग लावायसाठी. आणि लास्टमध्ये काही नाही घडलं तर कोर्टाची पायरी चढतो. म्हणजे लास्ट रेझॉर्ट आम्हाला कोकणवासियांना वापर करायला लागतो मूलभूत सुविधेसाठी. हे सेवा जेव्हा सर्व बघितलं तर मला असं वाटलं की कोकणाच्या नेत्यांना राजकीय इच्छाशक्ती नाही आहे, विजन नाही आहे कोकणाच्या डेव्हलपमेंटसाठी, तर एक कोकणाचा आवाज बुलंद करायला पाहिजे. आणि आता हे हिस्टॉरिक झालेलं आहे, ऐतिहासिक झालेलं आहे की कोकणासाठी राजकीय पक्ष कधी असं प्रस्थापित कोणी काही केलेलं नाही आहे. काही मध्ये गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये मोठ्या नेत्यांनी आपला स्वाभिमान म्हणून ते स्वाभिमानी पक्ष काही केलं होतं, पण ते स्वतःच्या फायद्यासाठी ते दिसलं आणि नंतर ते विलीन झालं भाजपमध्ये, ते आपल्या सर्वांना ते सर्वांना ते माहितीच आहे. पण कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं कोकणाचा आवाज बुलंद करायचं काम कोकण प्रादेशिक पक्ष करेल, ही यासाठीच आपल्या लोकसभेच्या पासूनच आपण सुरुवात केलेली आहे. आणि पहिला उमेदवार शकील सावंत यांच्या नावानं आपण उमेदवार जाहीर केलेला आहे. तर शकील सावंत साहेब आपले उमेदवार आहेत, त्यांचं काम त्यांनी ऑलरेडी सुरू केलेलं आहे. ते आता पहिलाच आपण बारा जानेवारीला त्यांची उमेदवारी जाहीर केली. ते वेगवेगळ्या गावात गेले, वेगवेगळ्या सत्तर गाव आतापर्यंत त्यांनी कव्हर केलेलं आहे. आणि आता आम्ही चिपळूणमध्ये सुद्धा आम्ही येत्या आठवड्यापासून आम्ही प्रचार करतोय आणि चांगला प्रतिसाद जनतेचा भेटतोय. जनता शंभर टक्के म्हणते की आम्हाला चांगला पर्याय भेटला आता आणि तुमच्या वतीने एक चांगला पर्याय भेटलाय, तर त्याचा शंभर टक्के जनता आम्हाला मे सात मेला आम्हाला चांगलं मतदान देईल आणि जून जानेवारी जून चारला शकील सावंत हे चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील, मला खात्री आहे.
नमस्कार, मी शकील सावंत येत्या लोकसभा इलेक्शनसाठी खासदारसाठी उभा आहे.
बरेच खासदार तुम्ही निवडून दिला, बरेच पक्षाच्या खासदारांना निवडून दिला, पण आजपर्यंत काय विकास झाला नाही कोकणाचा. कोकणाला एक कॉर्नर पीस करून ठेवलाय. आज आपले जे बेसिक नीड्स आहेत ते पण आपल्याला भेटले नाही आहेत. जसे युनिव्हर्सिटीज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, डॅम्स आहेत, रस्ते आहेत, हे पण बेसिक नीड्स तुम्हाला भेटले नाही आहेत. तर ह्यावेळी तुमच्याकडे एक नवीन चेहरा आहे, एक नॉन पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधनं मी आलो आहे आणि मला कोकणाचा विकास करायचा आहे, येणाऱ्या पिढीचं फ्युचर चांगलं करायचं आहे, मला त्यांना कार्यकर्ते नाही बनवायचे आहेत. म्हणून ह्यावेळी लक्षात ठेवा, तुम्ही मला मत द्या आणि ह्या येत्या पाच वर्षामध्ये तुम्ही बघा की माझा विकास कसा असू शकतो. तर तुमची मतं लय इम्पॉर्टंट आहेत, म्हणून तुमचे डोला डोळ्यावरचे जे पट्टे आहेत ते जरा ह्यावेळी काढा आणि मतदान शकील सावंतला करा.
विजन आहे तुमचं?
माझं विजन असं आहे की सर्वात इम्पॉर्टंट हॉस्पिटल्स जे आपले सरकारी हॉस्पिटल आहेत ते आपल्याला सुधारणा करायची आहेत. आपल्याला एक असं कॉल सेंटर नंबर बनवायचा आहे की कुठल्याही गरीबशी गरीब जो फोन केला त्या कॉल सेंटरवर तर आपण त्याच्याकडे पोचू शकतो. जसं की ॲम्ब्युलन्स, आज गरीबचा गरीब ॲम्ब्युलन्सला पैसे देऊ नाही शकत, तर आपण ती एक सोय करायची, जितके आपण एरियामध्ये असेल तिथं आपण ॲम्ब्युलन्स ठेवायचे आणि ते ॲम्ब्युलन्स वेळेवर पोचू शकतात आणि हॉस्पिटलला पोचू शकतात ट्रीटमेंटसाठी. त्याच्यानंतर रस्ते, आज इन्फ्रास्ट्रक्चर नाही म्हणून आपल्याकडे टुरिस्ट वाढत नाहीत, तर आपल्याला काय आता आपल्याकडं इंडस्ट्री नाही आहे म्हणून आपण काय करायचं, आपण टुरिझम वाढवायचं. जसं तुमचं गोलकटची नदी आहे तिथं आपण काय नाही एक चांगलं कॉर्निश करू शकतो, म्हणजे चांगला एक गार्डन बनवू शकतो त्या नदीच्या इकडं, तिथं बोट टाकू शकतो, घोडे टाकू शकतो, टाके टाकू शकतो, म्हणजे बरेच लोक फिरायला येऊ शकतात. रिक्षावाल्याचे धंदे वाढतील, ठेलेवाल्याचे धंदे वाढतील, दुकानवाल्याचे धंदे वाढतील, हॉटेलवाल्याचे धंदे वाढतील. तर असं मला बरंच काय करायचं आहे. जसं रत्नागिरीमध्ये क्रिस्टल बीच आहे, तिथं आपल्याला चांगले रिसॉर्ट बनवायचे आहेत, सी आर झेड आपल्याला काढून टाकायचं आहे आणि तिथं आपण चांगले हॉटेल बनवू शकतो. एअरपोर्ट नाही आहे तर एअरपोर्ट आपल्याला चालू करायचं आहे. तर असं बरंच काय आपल्याला विकास करायचा आहे. आणि तुम्ही बघा, अगर रस्ते चांगले नाही आहेत, एअरपोर्ट नाही तर टुरिस्ट कसे येणार आपल्याकडे? एक टर्मिनल क्रूज करायला पाहिजे आपल्याला. जेवढे पण किल्ले आहेत ते किल्ले आपल्याला सुधारणा करून त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे म्युझियम बनवूया आपण त्याच्यावर, तर बरेच पर्यटक येतील, आजूबाजूचे किती येतील फिरायला लोक, आणि असा आपला व्यवसाय वाढू शकतो. अगर व्यवसाय वाढला तर पैसे आपल्या खिशात येतील, आपल्या खिशात पैसे आल्यानंतरच आपली दिवाळी आहे, आपली ईद आणि आपलं क्रिसमस आहे. पैसे नाही तर काही नाही आहे. आज लोक आपली मुलं जवळजवळ मला असं वाटतं की बारावी नंतर चांगली युनिव्हर्सिटीज नाहीत, त्यांना मुंबई नाही तर पुण्याला जायला लागतं. का नाही आपण बनवू शकत? आज तुम्ही एका मुलावर जवळजवळ दहा लाख रुपये खर्च करता आणि दहा लाखाची नोकरी नाही आहे.
म्हणून तुम्ही ह्यावेळी विचार करा हे सर्व गोष्ट आणि आपल्याला हे विजन आहे आपल्याकडे समोर आणि आपण एक प्लॅटफॉर्मवर सोडून सर्वांना येऊन आपण कोकणाचा एक चांगला विकास करायचा. आज तुम्ही आपल्या बाजूचा स्टेट गोवाच बघा, किती चांगले हॉटेल चालत आहेत तिथं, किती टुरिझम आहे, काय नाही आपल्याकडे येऊ शकतं. तर तुम्ही हे विचार करा सर्व गोष्ट आणि तुमच्या डोळ्यावर डोळ्यावर जे पट्टे आहेत ते काढा आणि येणाऱ्या पोरांचं फ्युचर तुमच्या हातामध्ये आहे हे लक्षात ठेवा.
लोकसभेचा प्रतिस्पर्धी अजून जाहीर झाला नाही कुठलाच आणि आपण प्रचारात आघाडी घेतली, तर संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण किती प्रमाणात प्रचार केला आणि कसा प्रतिसाद मिळतो लोकांकडून?
साहेब
आता मी राजापूरपासून लांजा, देवरुख, रत्नागिरी सिटी आणि संगमेश्वर आणि संगमेश्वरच्या आजूबाजूले गाव आणि चिपळूण, जवळजवळ मी आज बारा जानेवारीपासून मी हे सर्व फिरतोय आणि लोक असं मला म्हणतात की वाकई में एक काहीतरी बदलाव पाहिजे आणि लोक बदलाव करतील, कारण की त्यांना विकास नाही भेटलाय, त्यांना ते फॅसिलिटीज नाही भेटले. जे खासदार आत्ता जे आहेत ते दोन वेळा निवडून आलेत पण काय विकास केलेला नाहीये.
साहेब तुम्ही आणि तुमचा पक्ष या लोकसभा मतदारसंघासाठी नवीनच आहात. मी पेचकर साहेबांना असं विना प्रश्न करतो की शकील साहेब यांना उमेदवार किंवा उमेदवारी देण्याबाबत तुमचं मत कसं आलं किंवा त्यांचं सामाजिक योगदान काय आहे?
सर्वात अगोदर शकील सावंत साहेब हे जरी दुबईचे त्यांचा बिझनेस असेल, ते गेल्या पस्तीस वर्षात त्यांनी दुबईत दुबईमध्ये त्यांचं आयुष्य घालवलं, पण त्यांचं नाळ कनेक्शन कोकणासोबत होतं. कारण कारण आपण जर रत्नागिरी शहरात जसंच आपण प्रवेश करतो तर एक भव्य पंचतारा हॉटेल जो सावंत पॅलेस हॉटेल आहे ते त्यांनी तयार केलं आहे आणि तो असा हॉटेल आहे की आता रत्नागिरी शहराचा एक वेगळी ओळख ओळख झालेली आहे की तो हॉटेल मुलं आता रत्नागिरी शहर ओळखायला लागलेलं आहे. आणि स्टार्टिंग फ्रॉम पनवेल ते गोव्यापर्यंत असा हॉटेल तुम्हाला कुठेच दिसणार नाही, त्या पद्धतीचा हॉटेल कोकणासाठी केलेलं आहे. तशाच पद्धतीने त्यांचा विजन आहे की पाचशे बेडचा हॉस्पिटल तयार करायचं आहे आणि तो हॉस्पिटल असा हायटेक हॉस्पिटल ठेवणार आहेत, कारण आपल्या इकडे रत्नागिरी शहरात रत्नागिरी आपण बघायला गेलो तर पॅरलली दुसऱ्या भागात समुद्राच्या त्या, त्या साईडला गल्फ कंट्री आहे, तिथून मेडिकल टुरिझम वाढू शकतो आपल्या रत्नागिरी शहरात. आता गोवा हा टुरिझम एक्झॉस्ट झालेला आहे, पण रत्नागिरीमध्ये हवामान चांगलं आहे, कोकणात हवामान चांगलं आहे, आपल्याकडे प्रदूषण तेवढा नाही आहे आतापर्यंत. आणि त्यासोबतच मेडिकल हॉस्पिटल जर वाढले, हॉस्पिटल चांगले झाले तर मेडिकल टुरिझम हा डेव्हलप होऊ शकतो आपल्या कोकणात. त्याही सोबत स्प्रिंग, हॉट वॉटर स्प्रिंग जे गरम पाणीचे कुंड जे आहेत ते जर डेव्हलप केले तर स्किन डिझिजेस लांब होऊ शकतात. असे असे प्रोजेक्ट्स आपल्याला आणायचे आहेत. हा विजन शकील सावंत साहेबांनी माझ्याकडे त्यांनी शेअर केला की दुबईमध्ये असून ह्या व्यक्तीला आपल्या कोकणाचा आवड आहे आणि कोकणामध्ये विकास करायचा आहे आणि ते एक त्यांनी ऑलरेडी हे दाखवून दिलं सावंत पॅलेस हॉटेलसारखं बनवून, म्हणजे त्यांचा सी व्ही स्ट्रॉंग आहे. त्यांनी सी व्ही माझ्याकडे आणला की वकील साहेब ऐसा ऐसा मैंने किया हो, म्हणून त्यांचा सी व्ही एवढा स्ट्रॉंग आहे. तुम्ही जाऊन एक जे आताचे प्रस्तावित नेते आहेत किंवा विद्यमान खासदार आहेत त्यांना जाऊन तुम्ही विचारा की तुम तुम्ही खासदार बनायसाठी तुमची काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, तुमचा सी व्ही आम्हाला दाखवा, तुमचा बायोडेटा दाखवा. मला शंभर टक्के खात्री आहे ते काहीच दाखवू शकत नाही, कारण गेल्या दहा वर्ष ते त्यांचा काम होता. ते सर्वसामान्यांच्या वतीनं, कोकणवासियांच्या वतीनं मी हायकोर्टात जाऊन याचिका दाखल करून मुंबई गोवा महामार्गासाठी आपल्या आपली याचिका दाखल करून महामार्ग प्रगतीपथावर आणायचं काम केलेलं आहे. हे त्यांचं काम, विद्यमान खासदारांचं काम. त्यांनी आत्ताच्या अर्थसंकल्प असो, मला तर आत्ता अर्थ अर्थसंकल्प झालं, मला एकही दा त्यां असं दिसलं नाही की त्यांनी हाजरी लावली संसदेमध्ये जाऊन आणि प्रश्न विचारलं की माझ्या मतदारसंघासाठी तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी किती पैसे दिले किंवा काय केले. मला फक्त इथे दिसत होते की उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे फक्त पळत होते या मतदारसंघात त्या मतदारसंघात. म्हणून म्हणून अशा मला वाटलं चिपळूणमध्ये जेव्हा आले तेव्हा त्या फ्लड लाईनच्या संदर्भात ते म्हणतायत ब्लू येलो लाईन, त्यांना हे ब्लू लाईन रेड लाईन हे पण माहिती नाही, ब्लू येलो लाईन म्हणायला भाषणामध्ये बोलत होते ते. म्हणजे त्यांना मूलभूत परिस्थिती जी काय आहे चिपळूणमध्ये तेही त्यांना माहिती नाही आहे. तर हे आपले कसे खासदार तुम्ही निवडून देतायत हा प्रश्न तुम्ही पत्रकारांनी सुद्धा त्यांना विचारायला पाहिजे की तुम्हाला मूलभूत सुविधा जे आहेत, मूलभूत जे इश्यूज आहेत जी कोकणातले तेही तुम्हाला माहिती नाही आहे आणि त्यांना ती भीती आहे की कदाचित ते निवडून येणार नाही, त्यांना ते खात्री आहे, म्हणून ते प्रचारासाठी उद्धव ठाकरेंच्या मागे लागलेले आहेत. म्हणून असा उमेदवार आपण दिला. आता महायुतीचा मला माहीत नाही त्यांच्या आपसातच काय भांडण आहे, शिवसेना शिंदे गटला भेटतोय की आपल्या भाजपला त्यांच्या भेटतोय ते त्यांनाही माहीत नाही आहे. तर मला तेवढी खात्री आहे की जनताला पर्याय पाहिजे होता आणि शकील सावंत साहेबांच्या सारखा माणूस एक असा पर्याय आपण जनतेसमोर देतोय. जनता म्हणते की खरोखर तुम्ही चांगले व्यक्ती आहे, तुम्हाला विजन आहे आणि मला खात्री आहे यांचं यांचं सी व्ही स्ट्रॉंग आहे, हे निवडून सुद्धा येतील.
एका बाजूला महायुतीचा उमेदवार असेल, एका बाजूला महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, या दोघांमध्ये तुमचा उमेदवार आणि एकंदर आव्हान तुम्ही कसे पेलणार आहात?
आता एक जनतेला मला एक सांगू इच्छितोय आपल्या वतीनं की आम्हाला आत्ता काय जनतेला आम्ही काहीच देऊ शकत नाही. आम्हाला जनतेकडून पाहिजे काय, जनतेचं मत. तुम्ही आम्हाला मतदान करा. येत्या पाच वर्षात, येत्या दहा वर्षात तुम्ही आम्ही आम्ही दाखवून देऊ की आपले जे उमेदवार आहेत कशा पद्धतीनं रत्नागिरी सिंधुदुर्गचा विकास करतायत, कशा पद्धतीनं आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गला आघाडीवरती ठेवणार विकासामध्ये, आणि त्याच सोबत रत्नागिरी आणि चिपळूण शहराचा विकास करून एक चिपळूण रत्नागिरी शहराचा एक मॉडेल ठेवून पूर्ण कोकणात आम्ही पालघरपासून जाणार आणि चिपळूणचा मॉडेल ठेवून, विकासाचा मॉडेल ठेवून आम्ही जनतेसमोर जाणार आणि पालघरपासून कोकण प्रादेशिक पक्ष हे काम करणार. आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगणार की आता जशी म्हणतात ना आपण की शिवसेनाचा बालेकिल्ला, येत्या दोन तीन वर्षात कोकण प्रादेशिकचा बालेकिल्ला या नावानं कोकणाची ओळख होईल.
पण पण आत्ता तुम्ही बोलताना पालघरपासून सुरुवात करणार, मग ह्या आत्ता ह्या निवडणुकीला फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पुरता तुमचा पक्ष मर्यादित आहे का?
आम्ही जेव्हा पहिले जाहीर केलं होतं जो जानेवारी पाचला की बाराचे बारा उमेदवार आम्ही देणार आहात, आणि जेव्हा पहिला उमेदवार जानेवारी बाराला आम्ही शकील सावंत साहेबांच्या नावानं आम्ही दिली, तेव्हा प्रस्थापित नेत्यांना कुठेतरी टोकाटोकी झाली किंवा त्यांना असं वाटलं की हे जो हा जो पक्ष आहे ते सुशिक्षित वर्ग, वकील आणि चांगल्या लोकांचा पक्ष दिसतोय, यांच्यामुळे कदाचित आमचा दुकान व्यवसाय बंद होईल, राजकीय व्यवसाय बंद होईल. म्हणून जे आमचा न जो नोंदणीकृतचा प्रक्रिया होता निवडणूक आयोगाकडे, ते विलंब करायचं काम, काडी कर काडी घालायचं काम प्रस्थापित नेत्यांनी केलेलं आहे. म्हणून त्याच्यामुळं आता जो जो आमचा ने नोंदणीकृतचा जो प्रक्रिया आहे तो कुठेतरी विलंब झालेला आहे. त्यासाठी आम्हाला असं वाटतंय की ठीक आहे, एक तर उमेदवार आम्ही दिलाच होता, इथे आम्ही मेहनत करू. रत्नागिरीमध्ये शकील सावंत साहेबांचं चांगलं ओळख आहे, चिपळूणमध्ये माझं आहे, सिंधुदुर्ग मी आणि ते दोघेही मिळून सिंधुदुर्गमध्ये जाणार पॉझिटिव्हिटी घेऊन, आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आमचे लोक आहेत, आमची ओळख आहे तिकडे, त्या मदतीनं सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आम्ही घेणार आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग निवडून येणार.
मग रायगड आणि पनवेलसाठी उमेदवार असणार आहेत का तुमच्या आता ह्या निवडणुकीत?
आत्ता ॲट प्रेझेंट आम्ही फक्त रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच लढणार.
प्रस्थापित जे पक्ष आहेत त्यांनी तुमच्या पक्षाचा किंवा तुमचा धसका घेतला असं तुम्हाला म्हणायचं का?
शंभर टक्के. कारण असं ऐतिहासिक एक निर्णय झालेला आहे की कोकण प्रादेशिक पक्ष या नावाचा आतापर्यंत किंवा कोकणाचा एक वेगळा राजकीय प्लॅटफॉर्म असा कधीच झालेला नाही आहे, ते कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं झालेलं आहे. तर म्हणून हे खात्री आहे, कारण हे जेवढे पण पक्ष तुम्ही म्हणा, शिवसेना म्हणा, त्यांचे नेते मुंबईला बसलेले आहेत, त्यांना काही लेणे त्यांना कोकणाचं तेव्हाच आठवण येतं, तेव्हा जेव्हा मतदान घ्यायचं आहे तेव्हाच ठाकरे परिवाराला कोकणाची आठवण येते. आता शिंदे साहेब आहेत, त्यांना तर काहीच फक्त घोषणाबाजी करतात. त्यांचे जे गुरु आहेत ते मुरुड जंजिराचे आहेत. मुरुड जंजिरा जाऊन जरा परिस्थिती जाऊन बघा, साधे रस्ते पण बरोबर नाही आहेत. आणि शरद पवार गटाचे किंवा अजितदादा गटा अजितदादा गट असो, हे बारामतीचे नेते आहेत. आणि भाजपचे म्हटले तर ते गुजरातचे, त्यांना काही लेणं देणं नाही आहे. काँग्रेसचे बघितले ते दिल्लीतले. हा एकच असा पक्ष कोकण प्रादेशिक पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि पूर्ण ऑफिशियल टीम, जसं ॲडव्होकेट वैभव हळदे हे चिपळूणचे, शकील सावंत हे चिपळूणचे, सी ए नावेद मुला हे ट्रेजरर आहेत, हे जयगडचे आहेत. म्हणजे आम्ही सर्व कोकणातलेच आहोत. जरी तुम्हाला आम्ही आज जर तुम्ही आम्हाला निवडून देता उद्या, तर तुम्ही आम्ही सर्व इथेच असणार आहे. काही प्रॉब्लेम असला तर तुम्ही आमच्याकडे डायरेक्ट येऊ शकता, आम्ही काही लांबचे नाही आहोत, म्हणून आम्ही जवळचे आहोत हे मला जनतेला सांगायचे आहे.
आपण एक गृहीत धरूया की तुमचा खा उमेदवार निवडून आला तरीसुद्धा संपूर्णपणे तुमचा एकच खासदार असेल तर एक खासदार संपूर्ण मतदारसंघाचा विकास करू शकेल का?
एका खासदार खासदारावर.
एका
अशा खूप जागेवरती एकच खासदार आहेत. वेगवेगळ्या पक्षाचा तुम्ही बघायला गेलं तर नवनीत राणा,
पण ते कुठे ना कुठेतरी कोणाला नाही कोणाला तरी सहयोग देत असतात, तुम्ही तसं करणार का?
ते तेव्हाचा तेव्हा वेळ जेव्हा येईल तेव्हा ठरवू कोणाचा कोण सत्ता बनवतोय कोण नाही बनवतोय, त्या त्या टायमाचा वेळ असेल तेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारा, तेव्हा तेव्हा उत्तर भेटेल.
एक कोकण वेगळं करण्याचं तुमचा अजेंडा आहे का?
आत्ता ॲट प्रेझेंट तर मला वाटतोय कोकणावर सातत्याने अन्याय होतोय आणि ज्या या जर अन्याय असंच होत राहील तर आम्ही जनतेसमोर जाऊ, जनतेला विचारू, जनता जर आम्हाला सपोर्ट करेल तर शंभर टक्के येत्या तीन चार वर्षात जर आम्हाला आमच्यावर कोकणावर असंच अन्याय रा चालत राहील तर वेगळ्या लाग वेगळ्या राज्याची मागणी करायला काही हरकत नाही.
साहेब, तुम्हाला प्रचारात जनतेच्या कोणत्या समस्या अशा जाणवतात, लोक सांगतात तुम्हाला, सांगा.
आता ॲट प्रेझेंट सर्वात महत्त्वाचा चिपळूणमध्ये जो पाणीचा प्रश्न एवढा ज्वलंत आहे, आपला कोलकेवाडी धरणातून पाणी वाया जातोय आणि ते दाभोल खाडीतून जाऊन समुद्रात मिळतोय, चांगला पाणी वाया जातोय. त्या संदर्भात ॲडव्होकेट वैभव हळदे यांनी पूर्ण I T I R T I खाली माहिती काढलेली आहे. त्या संदर्भात ॲडव्होकेट वैभव हळदे चांगलं तुम्हाला सांगू शकतील. तो महत्त्वाचा चिपळूणचा विषय आहे.
मागितली जातात आणि तुम्ही म्हणता की कोकणाच्या विकासाच्या नावावर मतं घेऊ. काय वाटतं, लोक विकासाला मत देतील की धर्माला मत देतील?
तुम्हाला सांगतो की कोकण हा असा भाग आहे, मी तुम्हाला सांगतो की कोकणी माणूस कधीच जातपात धर्मामध्ये वाटलेला नाही आहे. आपली संस्कृती वेगळी आहे. शाहीरभाई, तुम्ही स्वतः एवढे फेमस शाहीर आहात. आज पण आम्ही आज गेलो होतो शिरगावमध्ये, आम्ही पालखीला तिथे जाऊन तिथे देवीचं आम्ही दर्शन घेतलं, त्यासोबत आम्ही आकुस खान बाबाची दर्गाला गेलो. आणि तिक आपल्या कोकणात एक हिंदू मुसलमान हे कधीच विषय नाही. हा राजकारण हा एक मोठा किडा आहे कोकणात, म्हणून जसं जहेर जहेर को मारते तसंच राजकारणाच्या माध्यमातून आम्ही या राजकारणाला संपवणार आणि कोकणाचा विकास करणार. हे मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोकणी माणूस मोस्ट सिव्हिलाइज्ड आणि सेक्युलर माइंडेड आहे, हे मी प्रमाणपत्र देऊ शकतो, कारण मी देशाच्या तेवीस राज्यात काम करणारा वकील आहे. मी देशाच्या इतर भागात बघितलं, मला अभिमान आहे की मी कोकणास्थ आहे आणि कोकणात आपल्या जातपात धर्म अजिबात नाही आहे आणि एक वेगळा आपण इन्स्पिरेशन देशाच्या लेवलवरती घेऊन जाऊ, कोकणची संस्कृती दाखवू की कोकण कसा वेगळा आहे इतर देशाच्या अजेंडावरच्या प्रमाणे.